Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाविकास आघाडीच्या अ, ने- नेत्यांमधील एक दिल अ, आणि एक अ, दिलजमाई किंवा अ, एकजिनसीपणा या दिसून आला नाही आणि त्याचा फटका हा महाविकास आघाडीला बसला.
राजघराण्यांच्यावर अ, अ, सतेज पाटील यांनी अ, अ, जे काय तोंडसुख घेतलं ते सुद्धा लोकांना फारसं मानवलं नाही आणि नंतर परत राजेश लाटकर यांना त्यांच्या त्या- पुरस्कृत केलं, हा पण निर्णय लोकांना इथं रुचला गेला नाही.
मुश्रीफ साहेबांचं काम हेच तिथं एकमेव त्यांचा प्रचाराचा मुद्दा होता.
कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघामधला जो निकाल लागल्यानंतर मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीला या ठिकाणी घवघवीत यश मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. महायुतीला जरी यश मिळालं असलं तरी या ठिकाणच्या नऊ जागा या महायुतीने लढलेल्या आहेत. त्यातील एकच जागा आहे ती चंदगड. या ठिकाणी अपक्ष उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. मात्र महाविकास आघाडीला या ठिकाणी कोणतंही यश मिळालं नाही. आपल्यासोबत हा निकालाबाबत जे कोल्हापूरमधले जे दिग्गज पत्रकार आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत काही पत्रकार आहेत या ठिकाणी. कोल्हापूर जे वृत्तपत्र आहेत पुण्यनगरी याचे चंद्रकांत पाटील सर आहेत. त्याचबरोबर दैनिक सकाळ दैनिक पुढारीचे विकास कांबळे सर आहेत, चौगुले सर आहेत दैनिक तरुण भारतचे आणि कोल्हापूर वृत्तवाहिनीचे बी न्यूज आहे त्याचे वृत्तसंपादक विजय कुंभार सर आहेत.
विकास कांबळे दैनिक तरुण भारत.
आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कोल्हापूर जिल्ह्यामधल्या ज्या दहा जे निवडून आलेले उमेदवार आहेत यांच्या मागचं नेमकं कारण काय, कोण कुठं कमी पडलं आणि कसा निकाल या अपेक्षित होता. सर सांगा, कसा निकाल अपेक्षित होता?
कोल्हापूरचा जिल्ह्याचा हा पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जातो. विशेष करून Mahayuti सरकारनं किंवा या ज्या जोडण्या झाल्या, योजना आल्या, लाडकी बहीण आली, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये Mahayuti यशस्वी ठरली. तरीसुद्धा Mahayuti सात जागा जिंकेल असं एक सुरुवातीला अंदाज व्यक्त केला जात होता. पण या ठिकाणी महायुतीचे निकालानंतरचं चित्र बघितल्यानंतर महायुतीनं व्हाईट वॉश दिला, क्लीन स्वीप दिलं आणि या ठिकाणी दहाच्या दहा जागांवरती तसं घवघवीत यश मिळवलेलं आहे. कोल्हापूरमध्ये गटबाजी असली तरीसुद्धा Mahayuti एक जिन्शीपणानं लढली आणि त्याचबरोबर लोकांच्यापर्यंत ज्या काही योजना आल्या त्या योजनाचं यश म्हणून हे महायुतीला मिळालेलं यश आहे, असंच त्याचं विश्लेषण करावं लागेल.
खरं तर कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेते या ठिकाणी होते. धनंजय महाडिक असतील किंवा आपण सतेज पाटील असेल, या दोघांचा कलगीतुरा देखील पाहायला मिळाला. याचा कुठेतरी काय फटका बसला महाविकास आघाडीला?
खासदार धनंजय महाडिक आणि सतेज पाटील हे पारंपरिक या ठिकाणी राजकीय शत्रू आहेत. या दोघांच्याकडे दोघांच्यामध्ये प्रत्येक निवडणुकीला सामना हा रंगतो, कलगीतुरा रंगतो. पण याचा या निवडणुकीवर परिणाम होण्याऐवजी मी पुन्हा एकदा सांगेन की या Mahayuti आणि महाविकास आघाडीमधल्या उमेदवारांचे जे चेहरे आहेत ते चेहरे आणि योजना याच निश्चितपणे या निकालांमध्ये त्याचं चित्र अधिक दिसतंय.
कोल्हापूरमधला जो निकाल लागला यामध्ये मतदार राजाने कोणाकडे बघून असा निकाल दिला, म्हणजे कोणाची बाजू भक्कम होती त्या ठिकाणी?
एक खरं म्हणजे माशी चंदू म्हणला तसं पुरोगामी कोल्हापूरवर हिंदुत्वाचा झेंडा रोवण्यात Mahayuti यशस्वी झाली आहे. सुरुवातीपासूनच साधारणपणे जा जादा सीट म्हणजे आठ एक सीट तरी Mahayuti घेईल असं चित्र होतं. याच्यामध्ये कुठल्या व्यक्ती किंवा चेहरा म्हणण्यापेक्षा Mahayuti शासनानं ज्या काही योजना आणल्या, विशेषतः लाडकी बहीण योजना, हेच त्याचं प्रमुख कारण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे तो यावेळी कोल्हापुरामध्ये चालला. त्यामध्ये योगी आदित्यनाथची सभा, यांची जी सभा झाली त्यानं थोडाफार फरक पडला. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, हे जे काही समाजामध्ये पसरवण्यामध्ये ते यशस्वी झाले.
कोल्हापूरमधली जेव्हा निवडणूक लागली त्यानंतर उमेदवारीची घोषणा जेव्हा झाली, उमेदवार बदलण्याचे चेहरे आले, काँग्रेसमधले एकेकांचे विरोध झाला इथल्या इथल्या म्हणजे कोल्हापूर उत्तरबाबत, अशा वेगवेगळ्या भूमिका काँग्रेसकडून करण्यात आल्या. एकोणीसमध्ये मात्र कोल्हापूरच्या एकोणीस सालामध्ये काँग्रेसचे चार आमदार या ठिकाणी होते, आता ते कोणी राहिले नाहीत या ठिकाणी, चार आमदार पराजय झाला. काय सांगा?
या निवडणुकीत जर निकाल जर पाहायचं झालं तर महाविकास आघाडीतील जे घटक पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि उबाठा शिवसेना, या तिन्ही पक्षातील एकजिनसीपणाचा अभाव या निवडणुकीच्या माध्यमातून दिसून आला. कारण सोयीचं राजकारण झालं. म्हणजे एखाद्या मतदारसंघात जर सहकारी आघाडीच्या माध्यमातून, आता जिल्ह्यात सहकारी संस्थांच्या माध्यमातून अनेक दिग्गज नेते एकत्र आहेत, या सहकारी संस्थांच्या राजकारणातूनच काही ठिकाणी काही मतदारसंघात सोयीचं राजकारण झालं आणि या सोयीच्या राजकारणाचाच फटका या महाविकास आघाडीला काही मतदारसंघामध्ये बसला. दुसरी गोष्ट बघायचं झालं तर उमेदवार निश्चित करताना त्यामध्ये फेरबदल, वारंवार फेरबदल झाला. कोल्हापूर उत्तरचं मधील चित्र पाहायचं झालं तर सुरुवातीस राजेश लाटकर यांचा उमेदवार जाहीर करण्यात आली. त्यानंतर त्या त्यांच्या उमेदवाराला सत्तावीस नगरसेवकांनी विरोध केला. त्यानंतर मधुरिमा राजे यांना उमेदवारीची घोषणा के करण्यात आली. पुन्हा त्यानंतर उमेदवारी अर्ज माघार घ्यायच्या अखेरच्या शेवटच्या काही मिनिटात मधुरिमा राजे यांनी माघार घेतली, कारण राजेश लाटकर यांनी अपक्ष उमेदवारी कायम ठेवली. म्हणजे हे राजेश लाटकर असतील अथवा मधुरिमा असतील, हे काँग्रेसचेच एक कार्यकर्ते किंवा काँग्रेसचेच एक नेते मंडळी असताना यांना थांबवण्यासाठी किंवा यांची एक दिलजमाई करण्यामध्ये काँग्रेसचे नेते कुठेतरी कमी पडले त्या तत्कालीन परिस्थितीत. त्यामुळं जी जी विभागणी झाली, ज्या मनोमिलन जे आरोप प्रत्यारोप झाले त्या दरम्यान, त्या आरोप प्रत्यारोपानंतर त्या काँग्रेसच्या नगरसेवकांच्यामध्ये जे मनोमिलन व्हाय व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही आणि त्याचाच फटका कोल्हापूर उत्तरमध्ये झाला आणि त्याचाच फटका कोल्हापूर दक्षिणमध्ये काही अंशी झाला. आणि अशाच मतदार अशाच प्रकारे अनेक मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांमधील एक दिल आणि एक दिलजमाई किंवा एकजिनसीपणा या दिसून आला नाही आणि त्याचा फटका हा महाविकास आघाडीला बसला.
महाविकास आघाडी मात्र या ठिकाणी शून्य स्कोर झाला. महाविकास आघाडीत महायुतीला नऊ जागा मिळाल्या, एक अपक्ष निवडून आले. कसं पाहता या चित्राकडे?
सुरुवातीपासूनच असं चित्र होतं की इथं दहापैकी दहा जागा येतील असं महायुतीचे नेते म्हणत होते, परंतु आठ जागा येतील असं एक विश्लेषकांचं म्हणणं होतं. परंतु दहाच्या दहा दहा दहापैकी नऊ जागा आल्या. एक अपक्ष आहे चंदगडमध्ये शिवाजी पाटील म्हणून, तो उमेदवारसुद्धा भाजपचाच होता. गेल्या वेळी सुद्धा ते अपेक्षित होते, त्यांनी दोन नंबरला मत दोन तीन नंबरची त्यांनी मतं मिळाली, दोन नंबरची मतं मिळाली होती. पंचावन्न हजारच्या आसपास त्यांना मतं मिळाली होती. आणि ह्यावेळी त्यांनी प्रचंड रसद पुरवली, भाजपनं सुद्धा रसद पुरवली. म प्रमोद सावंतने तर पहिल्यांदाच त्यांना उमेदवारी जाहीर केली होती, म्हणजे Mahayuti असतानासुद्धा. आणि हे हा उमेदवार निवडून येणार ही खात्री असल्यामुळं त्यांना रसद पुरवली गेली आणि तो उमेदवार निवडून आला. तर हे एक झालं, नऊ जागा ह्याला मिळाल्या, तर महायुतीला मिळाल्या. तर इथं कोल्हापूर शहरात बघितलं तर जी उमेदवारा बदलाबदलीची जी काय प्रक्रिया झाली त्यातून प्रचंड नाराजी निर्माण झाली व आपल्या राजघराण्यांच्यावर सतेज पाटील यांनी जे काय तोंडसुख घेतलं ते सुद्धा लोकांना फारसं मानवलं नाही. आणि नंतर परत राजेश लाटकर यांना त्यांच्या पुरस्कृत केलं, हा पण निर्णय लोकांना इथं रुचला गेला नाही. आणि त्यामुळंच इथं शहरात राजेश शेखर निवडून आले. तर दक्षिणमध्ये सुद्धा जे अमल महाडिक जे निवडून आले तर त्याच्या का त्याची पा त्याची कारणं बरीच आहेत की ऋतुराज पाटलांनी गेल्या पाच वर्षात काही काम केलं नाही. काम केलं नाही म्हणजे विषय काकांच्या छत्रछायेखालीच ते वाढले आणि काकांच्या छत्रछायेखाली ते आपला कारभार करत गेले, त्यामुळं त्यांना फारशी संधी इथं मिळाली नाही. आणि या उलट अमल महाडिक यांनी शिस्तबद्धपणे प्रचार राबवला, महाडिक धनंजय महाडिक यांनी चांगला प्रचार केला आणि त्यामुळं अमल महाडिक हे विजयी झाले. आणि बाकीच्या मतदारसंघात जर बघायला गेलं तर तिकडं अशोकराव माने पण निवडून आले, Mahayuti होते त्यांना सम हे मिळाली, थोडी सहानुभूती मिळाली. दोन वर गेल्या वेळी पण ते दुसऱ्या नं तिसऱ्या नंबरला आले होते. इकडं सत सत्यजित आबांना ह्याच्यात लोकसभेमध्ये सह सहानुभूती होती, परंतु ती सहानुभूती फारशी यावेळी टिकली नाही आणि अशा पद्धतीनं साधारण हा निकाल लागलेला आहे.
हे जरी असलं तरी आपण पाहिलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गटाचं राजकारण हे अनेक ठिकाणी पाहायला मिळालं. कोल्हापूरमधल्या सर्वच जागांमध्ये दोन उमेदवारांमध्ये जो कलगीतुरा चालतो हा देखील पाहिला. आपण सरांच्याकडे जाणून घेऊया. सर, चंदगडमधला नेमका निकाल अपेक्षित होता असा?
चंदगडमध्ये निकाल जरी अपेक्षित वाटत नसला, साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनाही तिथं महायुतीची उमेदवारी मिळाली आणि महाविकासची नंदाताई बाभुळकरांना उमेदवारी मिळाली. पण यावेळी भाजपचे जे काही बंडखोर म्हणून शिवाजीराव पाटील उभं राहिले, त्यांनी या ठिकाणी विजयापर्यंत ते गेले, त्यांनी विजय मिळवला. याचं कारण काय असेल तर निश्चितपणे या दोघांच्या मतविभागणीमध्ये भाजपची जी काही रसद होती ती निश्चितपणे शिवाजी पाटीलना मिळाली, ही चर्चा आजही आहे आणि त्यात काही अंशी तथ्यही आहे. तसंच कागल आणि या ठिकाणी बाकीच्या मतदारसंघाचा विचार केला आपण, कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण आणि कागल हे हाय व्होल्टेज लढती होत्या. यामधली कागल ही विशेष लढत शेवटपर्यंत झुंजवणारी ठरली. या ठिकाणी विद्यमान पालकमंत्री जे आहेत हसन मुश्रीफ, ते या ठिकाणी विकास कामाच्या जोरावरती विजयापर्यंत गेल्याचं आपल्याला दिसायला दिसतं.
कोल्हापूर उत्तरबाबत?
कोल्हापूर उत्तरमध्ये राजेश क्षीरसागर आणि या ठिकाणी राजेश लाटकर असा जरी सामना झाला असला इथं काँग्रेसला आमटीच होतं किंवा काँग्रेसची हात या ठिकाणी गायब झाला होता. याचं कारण उमेदवारी बदलली गेली, ऐनवेळी या ठिकाणी मधुरिमा राजेंनी माघार घेतली आणि राजेश लाटकरांना पाठिंबा देण्यात आला, पण हा पाठिंबासुद्धा ते कॅश करू शकले नाहीत, लोकांच्या पचनी पडलेला दिसला नाही.
आणि करवीर मतदारसंघामध्ये तर
करवीर मतदारसंघामध्ये चंद्रदीप नरके महायुतीचे उमेदवार होते, तर आमदार पी एन पाटील यांचे चिरंजीव या ठिकाणी राहुल पाटील हे काँग्रेसचे किंवा मविआचे उमेदवार होते महाविकास आघाडीचे. आणि यावेळी असं वाटलं होतं की ते सहानुभूती त्यांना मिळेल आणि ते राहुल पाटील कदाचित निसटतील. अंतिम क्षणापर्यंत शेवटच्या जिल्हा परिषद मतदारसंघापर्यंत ही निवडणूक अटीतटीची झाली आणि यामध्ये चंद्रदीप नरके यांनी बाजी मारलेली आहे.
आपला शाहूवाडी मतदारसंघामध्ये पारंपरिक जे उमेदवार आहेत सतीश दाबा आणि विनय कोरे यांच्याकडे कसं पाहता?
पारंपरिक लढती जी लढत जी आहे ती शाहूवाडीमध्ये बघायला मिळाली, पण यावेळी सुद्धा या ठिकाणी महायुतीचे जनसुराज्य पक्षाचे जे विनय कोरे आहेत विद्यमान आमदार, त्यांनीच बाजी मारली. कारण सत्यजित आबा लोकसभेला या ठिकाणी ते उभे राहिले, त्यानंतर या ठिकाणी विधानसभाही त्यांनी लढवली. पण सत्यजित आबांच्या निवडणुकीकडे बघत असताना ज्यांनी त्यांना उमेदवारी दिली ते उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील किंवा त्यांच्याकडलं स्टार प्रचारक म्हणून त्या मतदारसंघामध्ये कोणी फिरकलं नाही, त्यांना एक हाती लढावं लागलं आणि दोन्ही वेळा त्यांना पराभवाचा सामना करावा लागला.
कागलमध्ये हसन मुश्रीफ यांनी सिक्स मारली या वेळेला, त्यांना रोखण्या रोखण्यासाठी या ठिकाणी शरद पवार देखील आलेले होते. लोकांनी मात्र या ठिकाणी शरद पवारांना देखील यावेळी नाकारलं.
शरद पवारांनी ना शरद पवारांना नाकारला असं नाही म्हणता येणार, पण हसन मुश्रीफ साहेबांचं काम गेल्या तीस पस्तीस वर्षापासून ते जिल्ह्याच्या राजकारणात आहेत. त्यांच्या कामाची पद्धत, सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाण्याची त्यांची वृत्ती आणि कुठे म्हणजे कायम उपलब्ध असणारा हा नेता आहे. त्यामुळं पहिल्यापासून एक साधारणपणे चुरस होती, पण शेवटच्या टप्प्यामध्ये की बाबा मुश्रीफ साहेब निवडून येतील असं साधारणपणे चित्र झालं.
पण कोणत्या मुद्द्यावर होती तिथली इलेक्शन निघाली?
तिथली इलेक्शन ही वैयक्तिकच झाली. म्हणजे कुठला लाडकी बहीण योजना, हिंदुत्व असं तिथं फारसं काही चाललं नाही असं माझं मत आहे. कारण मुश्रीफ साहेबांचं काम हेच तिथं एकमेव त्यांचा प्रचाराचा मुद्दा होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समरजितसिंह घाटगे यांनी त्यांना अतिशय चांगली टक्कर दिली. म्हणजे आत्तापर्यंतच्या जर इलेक्शन बघितल्या तर मुश्रीफ साहेबांच्या पाच वर्ष झाले, आज इलेक्शन झाले की दुसऱ्या दिवशी त्यांच्या विरोधातला उमेदवार पुन्हा दुसऱ्या निवडणुकीला यायचा. पण घाटगे साहेबांनी तसं केलं नाही. त्यांनी ज्या दिवशी पहिल्या वेळी पराभव झाले त्या दुसऱ्या दिवसापासून ते कामाला लागले.
कोल्हापूर जिल्ह्यातील जे दहा मतदारसंघ आहेत याच्यामध्ये आपण पाहिलं तर चंदगडपासून आपल्या शिरोळपर्यंत जर मतदारसंघ आहेत, या मतदारसंघामध्ये शिरोळ मतदारसंघामध्ये कसं वर्चस्व राहिलं, मतदारांनी त्या ठिकाणी कोणती भूमिका घेतली आहे त्यामुळेच यड्रावकर निवडून आले असं
शिरूर मतदारसंघातलं चित्र पाहिजे झालं तर महायुतीकडून म्हणजे राजर्षी शाहू आघाडी म्हणजे जी महायुतीचा घटक पक्ष ठरलेला आहे त्या आघाडीच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या कोट्यातून राजेंद्र पाटील यड्रावकरांना उमेदवारी देण्यात आली आणि महायु विकास आघाडीकडून गणपतराव पाटील जे शिरोळचे शिरोळ साखर कारखान्याचे चेअरमन आहेत त्यांना उमेदवारी देण्यात आली आणि शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उल्हास पाटील माजी आमदार हे देखील रिंगणात होते. म्हणजे तिथं प्रमुख तिरंगी लढत शिरोळमध्ये झाली, पण या तिरंगी लढतीमध्ये मतदारांनी राजेंद्र पाटील यड्रावकरांना कौल दिल्याचं स्पष्ट दिसते. कारण त्यांनी गेल्या पाच वर्षात जी केलेली विकास कामं आहेत, अगदी मेडिकल कॉलेजसुद्धा आता उभारायला तिथं चालू आहे. ज जनतेच्या आरोग्यसेवा, मूलभूत सेवा सुविधा आणि रस्ते विकास कामं याकडे त्यांनी गेल्या पाच वर्षात मोठ्या प्रमाणात मतदारसंघात निधी आणला आहे आणि त्या निधीची पोचपावती म्हणून त्यांना ती जनमताचा कौल मिळालेला आहे.
इचलकरंजी मतदारसंघामध्ये अपक्ष आमदार प्रकाश आवाडे होते, त्यांचेच आता पुत्र भाजपमध्ये प्रवेश केला, म्हणजे आवाडे फॅमिली सगळी भाजपमध्ये गेली. त्यानंतर आवाडेंचा विजय झाला. हा विजय अपेक्षित होता आपल्याला?
निश्चितच सुरुवातीपासूनच कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघापैकी एक निश्चित विधानसभा मतदारसंघ म्हणजे निश्चित म्हणजे विजय निश्चित असं जर एक सर्वे बघितला तर तो आवाडे हे बाजी मारतील असंच सुरुवात निवडणूक जाहीर झाल्यापासून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासूनच चित्र होतं. कारण त्यांच्या विरोधातले उमेदवार होते ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मदन कारंडे. त्यांच्या जर दोन्ही उमेदवारांची तुलना करायचं बघितलं तर आवाडेंचं संस्था संस्थात्मक जाळं, त्यांच्या मागं असणारा तो एक पंचेचाळीस ते पन्नास हजाराचा मतांचा गट्टा आणि त्या तुलनेत समोरचा उमेदवार मदन कारंडे एक माजी आमदार जरी असले तरी त्यांचं एक पॉकेट, मतांचं पॉकेट तितकंसं आवाडेंच्या तुल्यबळ असं न नसल्यामुळं आवाडेंनी ती बाजी मारली आणि मोठ्या मताधिक्याने जिल्ह्यात सर साधारणपणे छप्पन हजाराहून अधिक मताधिक्यांनी ते विजयी झालेले आहेत.
हातकणंगले मतदारसंघामध्ये मात्र तिथं जातीचं राजकारण पाहायला मिळते, कायम जातीचं गटाचं राजकारण आहे. याकडे कसं पाहताय? अशोकराव माने हे विद्यमान म्हणजे जिल्हा परिषद सदस्य होते, आपला कायम संपर्क ते राखून या मतदारसंघामध्ये त्यांचा विजय कसा मानला जातो? मतदारसंघामधल्या लोकांनी काय त्यांच्याकडे अपेक्षा ठेवून मतदान केलं असावं?
हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ, कोल्हापूर जिल्ह्यातील हा राख एकमेव राखीव मतदारसंघ आहे. त्या ठिकाणी गत पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा अशोकराव माने दलित मित्र जे आहेत आताचे विद्यमान आता नूतन आमदार, ते गत पंचवार्षिक निवडणुकीला सुद्धा जनसुराज्य शक्ती पक्षाकडूनच रिंगणात होते. अगदी दुसऱ्या क्रमांकाची त्यांना मते पडली होती. पराभूत झाल्यानंतरही त्यांनी जनसंपर्क आपला चालू ठेवला आणि दुसरे प्रतिस्पर्धी त्यांच्या विरोधातले उमेदवार काँग्रेसचे राजू आवळे यांनी हे जरी विद्यमान आम आमदार ते गेल्या पाच वर्षात त्यांनी जी विकास कामं जरी केली असली तरी त्यांना त्यांनी त्यांना मतदारांनी नाकारलेलं दिसतंय. कारण तिथं हातकणंगलेमध्ये दलित आणि मातंग समाज असे दोन गट आहेत, एक दोन म्हणजे पॉकेट आहेत मतांचे, आणि ह्या मतांचं राजकारण क मतांची गोळाबेरीज करण्यामध्ये सुद्धा अशोकराव माने यशस्वी ठरले. आणि त्या अशोकराव मानेंच्या विजयामध्ये आवाडे फॅक्टर जोरात चालला, कारण जी माणगाव परिसरातील जी तेरा गावं आहेत ती तेरा गावामध्ये गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत सात ते आठ हजार मतेच मानेंना मिळाली होती. ती त्या ह्या निवडणुकीत त्या आवाडे गटाची त्या तेरा गावातील चाळीस हजाराहून अधिक मतं मिळालेली आहेत आणि हीच मतं त्यांना विजयापर्यंत नेऊन ठेवलेली आहेत त्यांना.
घवघवीत यश मिळालं, याच्या पाठीमागं योगींची सभा देखील झाला. योगींची सभामुळेच हा निकाल पलटला असं वाटतंय?
नाही, योगींच्या सभेमुळं निकाल पलटला असं म्हणता येणार नाही, पण विजयी उमेदवार विजयी होण्यामध्ये त्यांचा त्यांच्या सभेचा एक मोलाचा वाटा आहे असं त्यामध्ये म्हणता येईल.
कोल्हापूर जिल्ह्यामधला जे दहा मतदारसंघ आहेत या दहा मतदारसंघामध्ये आपण मागचा देखील आपण प जेव्हा आपण चौपाल केला किंवा पत्रकारांची जाणून बूज केली तेव्हा मात्र आपण ठोस भूमिका सांगितली की या मतदारसंघामध्ये हेच विजयी होतील. आता मतदार राजांचा कौल आलेला आहे, कसं बघताय या कौल?
बरोबर. मतदार राजाचा कल आलेला आहे. मी गेल्या वेळी चौपाल ज्यावेळी झाला होता आपला Mumbai तकचा, त्यावेळी मी तर सांगितलं होतं की सा सात ते आठ जागा महायुतीच्या येतील म्हणून, आणि त्या त्या मनानं त्या आलेल्या आहेत. म्हणजे त्यापेक्षा दोन जागा जादा, म्हणजे एक जागा जादाच मिळाली. तर कुठली, तर एक जागा कमी पडली म्हणजे ती शिवाजी पाटील, ते अपक्ष उमेदवार होते चंदगडमधले. कारण का तिथलं मी जर बघितलं तर ते एक लाडकी बहीण, दुसरा हिंदुत्वाचा एक मुद्दा, आणि वाढलेली टक्केवारी जी होती ती महिलांची टक्केवारी होती, त्याचबरोबर काही हिंदूंची सुद्धा त्यामध्ये टक्केवारी होती आणि थोडं जाती ध्रुवीकरण झालं आणि त्यामुळंच हा महायुतीचा नऊ जागा मिळाल्या. आणि एक जागा ती आहे जरी ज जरी ती अपक्ष असली तरी ते भाजपचेच उमेदवार होते. मागच्या वेळी ते अपक्ष उभारले होते आणि यावेळी ते अपक्षच होते, कारण का त्यांना तिकीट मिळालं होतं महायुतीकडून. त्यामुळं आणि रसद ती पुरवली गेली होती त्यांना, भाजपकडूनच रसद पुरवली होती, त्यामुळे ती सुद्धा जागा महायुतीचीच म्हणली तर ते काय वावगं ठरणार नाही.
हे होते कोल्हापूर जिल्ह्यातील पत्रकार ज्यांनी या निवडणुकीमध्ये अचूक अंदाज बांधलेला होता कोण निवडणूकमध्ये विजयी होणार आणि कुणाला पराजयाचा सामना करावा लागेल. या दोन्ही बाजूच्या ज प जे पत्रकारांच्यामध्ये किंवा ग्रामीण भागातून त्यांच्यापर्यंत आउटपुट येत होते यावरून त्यांनी विश्लेषण केलं होतं. आज जेव्हा निकाल लागला मात्र या ठिकाणी मात्र कोल्हापूर जिल्ह्यामधल्या दहा शून्य म्हणजे महाविकास आघाडीला शून्य तर महायुतीला मात्र नऊ जागा मिळाल्या. एक अप अपक्ष आमदार आमदार निवडून आले, ते देखील महायुतीच्या बाजूने आहेत. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मात्र या ठिकाणी महाविकास आघाडीचा एकही कॅन्डिडेट निवडून आला नाही हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. या पाठीमागचे जे काही कारणं आहेत हे आता आपण या रिपोर्टरांच्याकडून जाणून घेतलेलं आहे. इथून पुढे मात्र कोणत्याही निवडणुकी होतील यामध्ये मात्र मग स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत, म्हणजे महापालिकेची निवड निवडणूक असेल, जिल्हा परिषद निवडणूक असेल, यामध्ये मात्र कसा कौल राहणार हे देखील आपल्याला येत्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मात्र तुर्तास मात्र महाविकास आघाडीचं या ठिकाणी कोणताही या ठिकाणी शून्य या ठिकाणी स्कोर राहिला. महायुतीला मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांनी घवघवीत यश देऊन या ठिकाणी निवडून दिलेलं हे आता स्पष्ट झालेलं आहे. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, Mumbai Tak.